बातमी क्रिकेटची. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या 5 सामन्यांच्या टी-20 मालिकेतला चौथा सामना आज क्वीन्सलँडमधील करारा ओव्हल इथं होणार आहे. सामन्याची सुरुवात भारतीय प्रमाण वेळेनुसार दुपारी 1:45 वाजता होईल. सध्या मालिका 1-1 अशी बरोबरीत आहे. होबार्ट इथं झालेल्या तिसऱ्या सामन्यात भारतानं 5 गडी राखून ऑस्ट्रेलियावर विजय मिळवला आणि मालिकेत पुनरागमन केलं. भारतीय संघ आजचा सामना जिंकून आघाडी घेण्याचा प्रयत्न करेल, तर ऑस्ट्रेलिया मालिकेत परतण्यासाठी सज्ज आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात येत्या 14 नोव्हेंबरपासून भारतात होणाऱ्या कसोटी क्रिकेट मालिकेसाठीच्या संघाची घोषणा काल भारतीय क्रिकेट नियामक मंडळ BCCIनं केली. शुभमन गिलच्या नेतृत्वाखाली या संघात उपकर्णधार ऋषभ पंतचं पुनरागमन झालं आहे. दुखापतीमुळे ऋषभ पंत आधीच्या काही मालिकांमध्ये खेळू शकला नव्हता. त्याशिवाय यशस्वी जयस्वाल, KL Rahul, Sai Sudharsan, Devdutt Padikkal, Dhruv Jurel, Ravindra Jadeja, Washington Sundar, Jasprit Bumrah, Axar Patel, Nitish Kumar Reddy, Mohammed Siraj, Kuldeep Yadav आणि आकाशदीप यांची या संघात निवड करण्यात आली आहे. या मालिकेत 2 सामने होणार असून पहिला कोलकाता इथं तर दुसरा गुवाहाटी इथं 22 नोव्हेंबरला होणार आहे. महिला क्रिकेट विश्वचषक विजेता भारतीय संघ राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची आज भेट घेणार आहे. काल त्यांनी नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. देशाला महिला क्रिकेटचं पहिलंच विश्वविजेतेपद मिळवून देणाऱ्या या संघाशी पंतप्रधानांनी संवाद साधत त्यांचं अभिनंदन केलं. कर्णधार हरमनप्रीत कौरनं या स्पर्धेतला प्रवास, पराभवातून विजयाकडे केलेली वाटचाल याबाबत पंतप्रधानांना माहिती दिली. उपकर्णधार स्मृती मंधाना आणि दीप्ती शर्मा यांनी पंतप्रधानांकडूनच अविरत कष्ट करण्याची प्रेरणा घेतल्याचं सांगितलं आहे. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा.